नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे या ठिकाणी 2000. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 2000. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की नेपाळमध्ये आपल्या सर्वांना इथून पुढे असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा लवकरच 2000 पार होताना दिसणार. आणि अशा परिस्थितीत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी एक आणखीन प्रश्न उपस्थित केला की नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा का आणि कधी होणार 2000 पार, आणि देशांतर्गत बाजारामध्ये नेपाळमुळे जर कांद्याचा बाजारभाव हा 2000 होणार असेल तर मग नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2000 होण्यासाठी आम्हाला आणखीन किती वाट पाहावी लागू शकते? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल जर अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओमधील माहिती पाहत असताना आपल्या सर्वांना आवडली तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता नेपाळमुळे लवकरच देशात कांदा होणार 2000 पार. पण नेपाळमध्ये आपल्या सर्वांना असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्यामुळे देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव नेपाळमुळे होणार 2000 पार आणि नेपाळमुळे कांद्याचा बाजारभाव 2000 होण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट पाहावी लागणार? चला तर मग आपल्या मनात उपस्थित झालेल्या या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशात कांद्याची दर पातळी 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटल आहे. सध्याच्या कंडिशनला भारतातून नेपाळला कांदा निर्यात होत नाही, कारण सीमा बंद आहेत. परंतु नेपाळमधील अस्थिरता आता संपत आली आहे आणि याच्यामुळे आपल्याला 25 सप्टेंबर नंतर कधीही नेपाळची कांदा खरेदी प्रचंड प्रमाणात सुरू होताना दिसणार आहे. याच्यामुळं आपल्याला 25 सप्टेंबर नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप दिसणार आहे आणि याच्यामुळेच 1 ऑक्टोबर नंतर कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला 1700 ते 1800 आणि नेपाळमुळे कांद्याचा बाजारभाव जर 15 ऑक्टोबरपर्यंत 2000च्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे या ठिकाणी स्पष्ट मत. अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा विचार आपल्या मनात येत असेल तर भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत म्हणून सरकार कांद्याच्या बाजारभावावर नियंत्रण ठेवणार असल्यामुळे आपण सुद्धा कांदा 2000च्या आसपास पोहोचला की तिथून पुढे टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीत कांदा विकावा, ज्यामुळे होणार आपला इथं खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.